बरोबर? बदलापूर शहर, बदलापूर शहराचा विकास जर आपण प्रामुख्याने पाहिला तर झपाट्याने पाहायला मिळतोय. काल परवाचं छोटस खेडं नावारूपाला येऊन आज बदलापूर शहर म्हणून आपलं अस्तित्व निर्माण करते. खरं तर यामध्ये अनेक लोकप्रतिनिधींचं योगदान जर आपल्याला पाहायला मिळतं, अतिशय महत्वाचं आहे. आज आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी असणारे भाजप गटनेते तसेच माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे सर असणार आहेत. खरं तर त्यांचा एकंदरीत राजकीय अभ्यास पाहिला तर अतिशय सखोल असा आहे आणि आज आपल्याला तेच विधानसभेबद्दल असतील किंवा किसन कथोरे यांच्याबद्दल असणार आहेत, आपण याविषयी चर्चा करू. सर, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये.
नमस्कार.
नुकताच देशात लोकसभेचं निवडणुका झाल्या आणि आता विधानसभेचं वातावरण थोड्या दिवसात निर्माण होत आहे. काय सांगाल, एकंदरीत भाजपाची रणनीती कशी असणार आहे आणि कशा प्रकारे एकंदरीत विश्लेषण कराल?
देशामध्ये जर काय आपण विचार केला तर पुन्हा एकदा एनडीएचं सरकार आलं. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने दोनशे चौतीस खासदार निवडून आणले आणि चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या सहकार्याने एनडीएचं सरकार बसलं. तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा मान हा नरेंद्र मोदी यांना मिळाला. हा मान कशामुळे मिळाला तर या पंधरा वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये मागच्या जे काही त्यांनी अतिशय चांगलं प्रशासन चालवलं, केंद्र सरकारच्या माध्यमातून गोरगरीब जनतेपर्यंत ज्या काही सुविधा द्यायला पाहिजे होत्या त्या त्यांनी खालच्या थरापर्यंत दिल्यामुळं या प्रकारे हा जो काही आज त्यांना जो काही तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा मान मिळाला तो त्यामुळे मिळाला. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की देशात ज्या काही घडामोडी सुरू आहेत, एकंदरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती अजून सुद्धा जनतेचा विश्वास आहेच. कारण एनडीए मध्ये सगळ्यात मोठा घटक आहे तो भारतीय जनता पार्टी आहे आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे. तुम्ही बघितलं असेल की एनडीए मध्ये जे काही बीजेपीचा जो काही रोल आहे तो दोनशे चौतीस खासदारांचा आहे आणि काँग्रेसमध्ये महाविकास आघाडीमध्ये जी काँग्रेस आहे ती फक्त नव्वदच्या किंवा शंभरच्या आसपास आहे. म्हणजे एवढा जुना पक्ष काँग्रेस असताना सुद्धा एवढी वर्ष पन्नास वर्षापेक्षा जास्त सत्ता केंद्र सरकारमध्ये त्यांनी केली, परंतु आज सुद्धा जनता त्यांना स्वीकारत नाही. याचा अर्थ असा की नरेंद्र मोदी आणि त्यांच्या जे काही संपूर्ण मंत्रिमंडळ आणि टीमचा आणि थोडक्यात भारतीय जनता पार्टीचं जे काही लोकांच्या बद्दल आदर आहे तो आज सुद्धा तेवढाच आहे असं मी म्हणेन.
नक्कीच. जरी पंतप्रधान मोदी यांनी विजयाची हॅट्रिक साधली असेल तरी लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं भिवंडीमध्ये जे आहेत आपले कपिल पाटील यांना हॅट्रिक साधता आली नाही. पराभवाची नेमकी कारण काय वाटतात एक राजकीय विश्लेषक म्हणून?
पराभवाची कारणं आता अनेक आहेत आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर आहेत कारणं. या काही गोष्टी झालेल्या गोष्टींवरती मला बोलण्यात काही फार इंटरेस्ट नाहीये, परंतु भारतीय जनता पार्टीचा एक खासदार कमी झाला याचं सगळ्यात मोठं दुःख आहे. मी पक्षाला मानणारा माणूस आहे. मला किसन कथोरे सारखे आहेत, मला कपिल पाटील सारखे आहेत, बाकी जे कार्यकर्ते आहेत ते मला सगळे सारखे आहेत. कारण मी या पक्षामध्ये गेल्या अठ्ठावीस तीस वर्षापासून सक्रिय काम करतोय. चार वेळा मी नगरसेवक झालो, एकदा नगराध्यक्ष झालो आणि आता पक्षाचं सुद्धा काम सक्रिय करत असताना माझ्या पक्षामध्ये माझा पक्ष जर काही मोठा होत असेल तर त्याकरता ज्या ज्या गोष्टी करायला लागतात आणि पाहिजेत त्या सगळ्या मी गोष्टी करत असतो आणि आपला पक्ष मोठा कसा होईल याकडे लक्ष देत असतो. त्याकरता या ठिकाणी दोन हजार चौदाला खासदार कपिल पाटील जे काही होते ते कपिल पाटील पक्षामध्ये आले. दोन हजार पंधराला कपिल पाटील कपिल पाटीलच्या नंतर या ठिकाणी किसन कथोरे आले. भारतीय जनता पार्टीने दोघांनाही स्वीकारलं, बरोबर आहे. दोघंही दुसऱ्या पक्षातून आले होते, राष्ट्रवादी काँग्रेसमधून, आणि आम्ही भारतीय जनता पार्टीने त्यांना इथे स्वीकार केला. भारतीय जनता पार्टीचे जे काही तळागाळाचे जुने कार्यकर्ते आहेत हे दोघंही पक्षाच्या येण्याच्या आधी या सगळ्यांनी आपल्याला स्वीकारलेलं आहे. म्हणजे जेव्हा कपिल पाटील आले, प्रवेश केला, त्यांना त्यांना आम्ही स्वीकारलं, त्यांना आम्ही चांगल्या मताने निवडून दिलं. कथोरे साहेब आले दोन हजार पंधराला, त्यांना आम्ही त्यांचं स्वागत केलं, त्यांना आम्ही चांगल्या मताने निवडून दिलं. दुसऱ्यांदा त्यांना बरोबर निवडून दिलं. असं करत करत पक्षासाठी आम्ही सगळे काम करणारे माणसं होतो आणि पक्ष हा आमच्यासाठी एक मूळ उद्दिष्ट असेल. दोन हजार पंधराला किसन कथोरे या पक्षात आल्यानंतर हा राजन घोरपडे हा आणि त्याच्याबरोबरची जी भारतीय जनता पार्टीची टीम आहे ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून एकत्र काम केलं आणि आम्हाला आमचा पक्ष मोठा करायचा आहे म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी करत असतो. राजन घोरपडे हा त्यांच्या रथावरती एकमेव सारथी असा होता की जो समोर वामन म्हात्रे सारखा बलाढ्य विरोधक असताना सुद्धा कोणालाही घाबरला नाही आणि किसन कथोरेंची साथ दिली. हे तर सत्य आहे. दोन हजार एकोणीसला सुद्धा मी त्यांचा सारथी होतो, त्यांच्या बरोबर काम केलं. त्यांचा जो सूचक अनुमोदकाचा फॉर्म आहे त्याच्यावरती माझी सही आहे आणि आम्हाला पक्ष वाढवण्यासाठी त्यांना निवडून आणणं गरजेचंच होतं आणि आम्ही त्यांना आणलं निवडून. त्या पद्धतीने त्यांनी चांगलं काम सुद्धा केलेलं आहे. कथोरेंनी चांगलं काम केलेलं आहे. या विकासाचं त्यांनी या शहरामध्ये एक चांगलं जाळं पसरवलेलं आहे, त्याबद्दल शंका नाहीये. परंतु ज्या पद्धतीने लोकसंख्या या बदलापूर शहराची वाढते, म्हणजे दर तीन वर्षाला एक नगरपालिका होईल एवढी लोकसंख्या, एवढा पॉप्युलेशन ग्रोथ रेट या बदलापूर शहरामध्ये आहे की मुंबई, ठाणा याहून अफोर्डेबल हाऊसिंग सोसायटी म्हणून एक स्वस्त घरं या ठिकाणी मिळतात.
म्हणून लोक या ठिकाणी आपलं घर घेत असतात आणि मुंबईला, ठाण्याला नोकरीला जात असतात. असं हे बदलापूर आहे. त्यामुळे याची लोकसंख्या पण तेवढीच वाढत असल्यामुळे प्राथमिक सुविधा देणं, विकासाचं काम करणं हे तेवढं चॅलेंजेबल आहे आणि एवढं सोपं सुद्धा नाहीये की उदाहरणार्थ की पाणी पुरवठा हा एक विषय सगळ्यात सध्या गंभीर आहे की अनेक ठिकाणी पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणजे हे तर आपण नाकारू शकत नाहीये. मग यासाठी आपल्याला पूर्वनियोजित काहीतरी करायला पाहिजे की बाबा आपल्याला माहिती आहे की हे बदलापूर शहर झपाट्याने वाढत असताना आपल्याला दोन हजार तीस ला आता अशा प्रकारची अडचण येणार आहे, तर आपण मग आताच वीस एम एल डी, पंचवीस एम एल डी पाण्याची तरतूद करायला पाहिजे. ही तरतूद आपण पूर्वी सुद्धा करायला पाहिजे होती. म्हणजे पाण्याला आपण मंजुरी आणतो, परंतु पाणी फिल्ट्रेशन करण्याकरता किंवा पाणी डिस्ट्रीब्युशन करण्याकरता आपल्याकडे व्यवस्थाच नाहीये जी चांगली आहे. ती निधी आला, राज्य सरकारने निधी दिला, म्हणजे कथोरे साहेबांनी निधी आणला, इथे पैसे आले, परंतु जे distribution system, unequal distribution system of water जी आहे ती बदलापूरला असल्यामुळं पाणी हे लोकांना कमी जास्त प्रमाणात मिळत असतं. ज्याला पाणी मिळतं त्याला दोन हजार लिटर मिळतं, ज्याला मिळत नाही त्याला दोनशे लिटर पण मिळायला मुसीबत आहे. अशी ही सिस्टम या ठिकाणी ही सुधारायला पाहिजे. कारण आज शिरगाव, आपटेवाडी हा परिसर आहे, इकडे तुमचं शाश्वत पार्क, मांजर्ली या भागामध्ये, बॅरेज रोड भागामध्ये पाण्याची अतिशय टंचाई आहे आणि याच्यावरती लवकरात लवकर मात व्हायला पाहिजे असं मी स्वतःचं माझं एक वैयक्तिक मत आहे.
लोकसभेदरम्यान एक नरेटिव्ह सेट केलं होतं की यंदा जर चारशे सीटं आली तर संविधान बदलण्याचं काम केलं जाईल. खरंच तुम्हाला वाटतं की संविधान बदलणं इतकं सोपं आहे आणि चारशे पार झाले असते तर खरंच बीजेपीने संविधान बदललं असतं?
संविधान बदलण्याचा विषयच नव्हता. म्हणजे मी असं नेहमी सांगत असतो माझ्या भाषणांमध्ये की जब तक सूरज चांद रहेगा तब तक संविधान रहेगा. आणि संविधान काँग्रेसकडे आता दुसरा कोणताच पॉईंट नाहीये. त्यांना हे माहिती आहे की आपल्याकडे मुस्लिम वोट बँक आपल्याला मिळाली पाहिजे, आपल्याला दलित वोट बँक मिळाली पाहिजे, याकरता त्यांनी तो नॅरेटिव्ह सेट केला होता आणि त्यात ते यशस्वी झाले. परंतु मोदी त्या नॅरेटिव्हकडे दुर्लक्ष करत होते. त्यांना माहिती आहे की आपण विकासावरती बोलायचंय, आपल्याला विकास हवा आहे, विकास जर झाला तर देशामध्ये लोकांना रोजगार मिळू शकतो, लोक स्वावलंबी होतील, असा त्यांचा विश्वास आहे आणि त्याच्यावरती ते काम करत होते. परंतु त्यांनी काय केलं महाविकास आघाडीने की त्यांनी ह्या दोन फॅक्टरवरती लक्ष घातलं. आणि का हो, ज्यांचा मी मध्ये सांगतो की ज्यांना राजकारणामध्ये काहीच किंमत नसते ना ते लोक या संविधानावरती बोलत असतात की संविधान खतरे में है, संविधान असं आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं त्या संविधानाला कोणाला हात लावायची पण हिंमत नाहीये आणि ते कधीच आपण बदलू शकत नाही. हा जनतेने मनातून विश्वास असा जो काय आहे तो आता काँग्रेस जो जे काही आपल्याला संभ्रमित करतोय त्याच्यापासून आपण आता सावध राहिलं पाहिजे. कारण काँग्रेसकडे एकच अजेंडा आहे की संविधान खतरे में है. हा अजेंडाशिवाय काँग्रेसकडे दुसरा कोणताच अजेंडा नाहीये. त्याच्यापासून आपण सावध राहिलाच पाहिजे, हे जनतेला माझं आव्हान आहे.
विधानसभेच्या निवडणुकीबद्दल बोलूया. काहीच महिन्यांवरती विधानसभेच्या निवडणूक आहेत. एकीकडे महायुतीचं राज्यामध्ये सरकार असताना शिवसेनेकडून आता दावा केला जातोय मुरबाड विधानसभेसाठी. एकंदरीत जर आपण पाहिलं तर आमदार किसन कथोरे यांचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु आता वामन म्हात्रे यांचा देखील कॅम्पेन आपल्याला अनेक ठिकाणी पाहायला मिळतोय की अबकी बार वामन म्हात्रे आमदार. तर याकडे कशा प्रकारे पाहतात की मित्रांपक्षाकडूनच आता दावे केले जात आहेत? आणि याला जोडून दुसरा प्रश्न असा असेल की शिवसेनाच्या एका भाषणामध्ये शिवसेनाचे जबाबदार नेते अरविंद मोरे यांचं एक मोठं विधान होतं, त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की आमदार किसन कथोरे यांच्या डोक्यावर पाय ठेवून त्यांना काढायला पाहिजे. तर एक भाजप कार्यकर्ते म्हणून, एक प्रवक्ता म्हणून कशा प्रकारे या दोन विधानांकडे आपण पाहता?
नाही, पहिला प्रश्न तुमचा जो होता की आता बरेचसे उमेदवार रिंगणात आलेले आहेत, महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोघांच्यात हा सामना होणार आहे. खरं तर या विषयावरती आपण बोलणं योग्य नाहीये, कारण कसं आहे की हे महायुतीचा जो विषय आहे त्यांचा जो काही उमेदवार असेल तो वरिष्ठ पातळीवरती निवडला जाणार आहे. देशा आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हे बसून हा निर्णय घेणार आहेत. आम्ही एक ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार असेल त्याला आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणणार आहे. राहिला विषय की वामन म्हात्रे हे आता रिंगणात उतरलेत आणि त्यांच्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणामध्ये सध्या बोललं जातं की आपकी बार वामन म्हात्रे, आमचा आमदार वामन म्हात्रे, या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात. पण माझं असं म्हणणं होतं की दोन तीन वर्ष मागचे जर चार वर्ष तुम्ही बघितले असाल तर हेच वामन म्हात्रे आणि किसनराव कथोरे हे एकमेकाच्या अतिशय जवळ आलेले होते दोघं पण, आणि त्यांची एवढी मैत्री घट्ट झाली होती की त्यामुळे मी त्यांच्यापासून दुरावलो होतो असं मला म्हणायला लागेल. आता काय वामन म्हात्रेनं त्यांनी एवढं जवळ केलं तर मग मला माझं स्थानच कुठे राहिलं नाही असं मला वाटायला लागलं आमदार किसन कथोरेंच्याकडे. त्याच्यामुळे मीच काही काळ दुरावलो गेलो होतो. पण मग मी काल कालच्या त्या भाषणामध्ये सहलीच्या माळशेज घाटामध्ये जी काही आमची सहल होती तिकडे बोललो की साहेब म्हणलं आज तर आपल्या मांडीला मांडी लावून बसवते वामन म्हात्रे आणि आज तेच तुम्हाला दंड थोपटून चॅलेंज देत आहेत, तर तुम्ही त्याच्यातून काय बोध घेणार, असं मी त्यांच्या आधीच्या भाषणामध्ये बोललो. आमदार किसन कथोरेंच्या आधी मला एक भाषण करायला दिलं, त्यात मी बोललो. कारण आमचा खरा विरोधक जो होता इथे दो दोनच पक्ष आहेत इथे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना.
त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी नगरपालिका हा पण उद्देश डोळ्यासमोर ठेवत असतो. आम आमचे आमदार किसन कथोरे आहेत. आता आम्हाला जर काय व्हायचं असेल तर या शहरात नगराध्यक्ष व्हायला पाहिजे, नगरसेवक व्हायला पाहिजे, आमची भारतीय जनता पार्टीची नगरपालिकेमध्ये सत्ता यायला पाहिजे. हा दृष्टिकोन ठेवून आम्ही आम्ही बघणार आणि आम्ही त्याप्रमाणे चालणार. परंतु आमचे वामन म्हात्रे जे आहेत शिवसेनेचे, तेच आमच्या आमदारांचे एवढे जवळ आले आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आमदारांनी विकास निधी पण दिला. म्हणजे आम्ही बोलायला बोलायला हरकत नाही, कारण पन्नास कोटी रुपयापेक्षा जास्त निधी आमदार साहेबांनी वामन म्हात्रे यांना दिला की बाबा विविध प्रकारे काम करायचे, आमदार म्हणजे द्यायला पाहिजे. ते पण युतीच्या पक्षातले होते, युतीमध्ये आमदारांना वामन म्हात्रे यांनी सुद्धा मदत केली होती. विषय तसा नाहीये, द्यायलाच पाहिजे. म्हणजे शिवसेनेला कपिल पाटलांनी सुद्धा शिवसेनेच्या नगरसेवकांना पन्नास कोटी रुपयाची कामं दिली होती, तसं किसन कथोरेंनी पण दिली. परंतु मला असं म्हणायचं की जर का एवढं काम तुम्ही त्याच्या त्यांच्यावरती विश्वास ठेवला आहे तर मग ते आता तुम्हाला उघड उघड का चॅलेंज देतात याचा सुद्धा त्यांनी अभ्यास करायला पाहिजे. पण आम्ही त्यांना शाश्वती दिली की तुम वामन म्हात्रेंचा या या आपल्या निवडणुकीमध्ये काही रोल असू दे, परंतु राजन घोरपडे हा तुमच्या बरोबर शंभर टक्के असणार आहे आणि तो तुमच्या बरोबर तुमच्या खांद्याला खांदा लावून निवडणूक लढवेल, तुम्हाला निवडणुकीत मदत करेल, हे त्यांना मी निश्चित सांगितलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असेल म्हणजे आम्हाला मला आठवतं की आमचे विशेष सर जे होते, जेव्हा युती नव्हती, आघाडी नव्हती, तेव्हा भारतीय जनता पार्टीचे मुरबाड विधानसभाचे उमेदवार विशे होते आमचे, विशे सर माजी आमदार. तेव्हा त्यांना बदलापूरमध्ये फार लोक ओळखत नव्हती, तेव्हा सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीने त्यांचं एक दिलाने काम केलं होतं. पक्ष हा आमच्यामध्ये केंद्रबिंदू असणार आहे, त्याच्यामुळे कोणी असं संभ्रम निर्माण करू नये किंवा कोणी गैरसमज करू नये की आम्ही काही वेगळं काम करणार आहोत किंवा आम्हाला काही वेगळा आदेश आलेला आहे. आम्ही किसन कथोरेंचंच काम करू, भारतीय जनता पार्टीचंच काम करू, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगू इच्छितो.
जर वरिष्ठांकडून शिवसेनेसाठी हे पद किंवा ही उमेदवारी जागा राखीव करण्यात आली तर आपल्या पक्षाचा सपोर्ट असणार का?
नाही, ते महायुतीमध्ये असतील तर करणार ना, वैयक्तिक कसं काय करणार त्यांना? महायुतीमध्ये जर त्यांना तिकीट मिळालं तरच करणार, अन्यथा नाही करणार.
नक्कीच. आता बदलापूरच्या विकासाबद्दल बोलूयात, कारण याबद्दल इतर राजकीय मंडळी बोलताना दिसत नाही. बदलापूर शहर आपला विकास जो आहे तो झपाट्याने करतो. पाच ते साडेपाच लाखाच्या घरात आज आपल्याला लोकसंख्या पाहायला मिळते, परंतु अनेक मूलभूत प्रश्न जे आहेत ते अनेक बदलापूरकरांचे रोष आहे तो व्यक्त होतो कमेंट सेक्शनच्या माध्यमातून. काय सांगाल एकंदरीत बदलापूरच्या विकासाबद्दल, तुमचा रोल मॉडेल आणि काय वाटतं नेमकं बदलापूरची खरंच विकास होत आहे?
शहराचा विकास निश्चितच होतोय.
परंतु आता बघा, या ठिकाणी लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. लोकांना या ठिकाणी जी काही बदलापूरची जी काही जनता आहे, जे काही कामगार वर्ग आहे, तो मुंबई, ठाणा, नवी मुंबई, वाशी अशा ठिकाणी जात असतो आणि त्या ठिकाणचा विकास तो बघत असतो. मग त्या लोकांना काय वाटतं की अरे, नवी मुंबईला अशा पद्धतीने काम केलेलं आहे, ठाण्याला अशा प्रकारचे विकास झालेला आहे, मुंबईमध्ये अशा एम एम आर डी काम करते, तर आपल्या बदलापूर शहरामध्ये सुद्धा अशा प्रकारचा विकास व्हायला पाहिजे, अशा त्यांच्या आशा अपेक्षा उंचावलेल्या आहेत. आणि त्यामुळे त्यांना वाटतं की कुठेतरी या ठिकाणी एखादं नाट्यगृह व्हायला पाहिजे, या ठिकाणी एखादी मेट्रो रेल, मोनोरेल यायला पाहिजे, या ठिकाणी के एम किंवा हिंदुजासारखं एखादं हॉस्पिटल व्हायला पाहिजे, एखादं दहा एकर मधलं बॉटॅनिकल गार्डन, जी काही तुमच्याकडे जर काही पाहुणे आले तर ते बसण्याकरता त्यांना ते व्हायला पाहिजे. अशा विविध लोकांच्या ह्या आहेत, मागण्या आहेत की जेणेकरून त्यांचं असं मत आहे की हा विकास या दिशेने आता गेला पाहिजे, की तुम्ही आता पायवाट, गटार, रस्ते हे याचं काम थोडं बाजूला ठेवून ज्या लोकांना उपयोगात असणाऱ्या ज्या काही ह्या विकास कामाची जी हे आहे त्याकडे तुम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि माझं सुद्धा आमदार किसन कथोरे यांच्या सोबत चर्चा झालेली आहे की साहेब, आपण आता या ठिकाणी एखादा आंतरराष्ट्रीय दर्जाचा तरण तलाव व्हायला पाहिजे, या ठिकाणी एखादा चांगला अत्याधुनिक जिमखाना व्हायला पाहिजे, त्याकरता आपण लक्ष करायला पाहिजे. मी कात्राप येथे ते काम सुरू केले स्पोर्ट्स क्लबचं, त्यासाठी आमदारांकडून आपल्याला निधी मिळाला पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर काही आपण सगळे मिळून जर केलं त्या तर आपण निश्चित या चांगला चांगला विकास करू पुढच्या पाच दहा वर्षामध्ये की जो लोकांना अपेक्षित आहे. अन्यथा काय माहितीये का की जर काही आपण ह्या सुखसुविधा लोकांना दिल्या नाही तर लोक काय करतात की ज्या लोकांना पन्नास हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार रुपये पगार एखाद्या घरामध्ये उत्पन्न आलं की ते लोक ठाणा, कल्याण अशा ठिकाणी डेव्हलप सिटीमध्ये जातात की का तर आमच्याकडे या सुविधा नाहीयेत, या सुविधा तुम्ही देत नाहीयेत, म्हणून त्या आपल्याला बोलत नाहीये पण आपल्याला कळतं या गोष्टी. तर ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि माझी त्याच्या संदर्भामध्ये आमदार किसन कथोरेंशी सखोल चर्चा आहे की साहेब, आपल्याला आता आपलं उद्दिष्ट जे आहे ते या मोठ्या मोठ्या विकास कामावरती, मोठ्या मोठ्या प्रोजेक्टवरती आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल आणि त्यांचं इम्प्लिमेंटेशन करावं लागेल की जेणेकरून लोकांना त्या सुविधा उपयोगात येतील. या ठिकाणी अं, मी नवीन मुख्याधिकारी जे आता आलेले आहेत गायकवाड, मारुती गायकवाड, त्यांच्याशी पण बोललो की मोठे प्रोजेक्ट तुम्ही लक्ष केंद्रित करा, त्याचे प्रोजेक्ट रिपोर्ट बनवा, डीपीआर बनवा आणि शासनाला ते सादर करा. त्याच्या ठिकाणी आमचे आमदार आहेत, इतर जी मंडळी आहेत ते शासनाकडे लक्ष घालून त्याला निधी मंजुरी मिळवून देतील, निधी प्राप्त करून देतील. असा हा आमचा आता पुढचा अजेंडा आहे आणि येणारा काळ हा बदलापूरसाठी अतिशय चांगला असणार आहे. बदलापूरचं भवितव्य, विकासाचं भवितव्य हे अतिशय चांगलं आहे आणि निश्चितच आम्ही सगळेजण मिळून बदलापूर शहराचा चांगला विकास करू.
शेवटच्या सेगमेंटमध्ये रेल्वेचे अनेक समस्या आहेत, तर रेल्वेकडे कशा प्रकारे पाहता? एकीकडे आपण मेट्रोच्या स्वप्न पाहतोय की शहर जे आहे ते शहरातून मेट्रो होणार आहे, परंतु अजूनही रेल्वेची सुविधा जी आहे ती प्रॉपर नागरिकांना भेटत नाही. त्यातच रस्ते एकीकडे समृद्ध समृद्धी महामार्ग असेल किंवा बडोदरासारखे महामार्ग असतील, परंतु रस्त्यात अजूनही ठिकठिकाणी खड्डे पाहायला मिळतात. याबाबत काय सांगाल की विकास खरंच शहराचा होतोय का? मग त्यामध्ये पाणी समस्या असेल, विजेचे देखील अनेक अनेक समस्या आहेत. खरंच विकास होतोय का आणि नेमकी बाधा कुठे येते, काय नेमकं कारण या सगळ्यांना की शहात्तर वर्षानंतर पण अशा प्रकारे?
माझं पहिल्याच ह्याच्यात मी तुम्हाला ते सांगितलं की शहराचा विकास होत असताना लोकसंख्या पण मोठ्या प्रमाणात झपाट्यात वाढत आहे. म्हणजे खरं तर आता त्याच्यामध्ये एक नगरपालिकेचा एक मोठा रोल आहे की प्रशासनाचा, की एखादा प्रोजेक्ट तुम्ही मंजुरी देत असता तर तो त्या प्रोजेक्टला समजा दोन हजार घरांचा तो प्रोजेक्ट आहे, प्रकल्प आहे, तर त्याला लाईट, पाणी, रस्ता या सुविधा आपण देतो का? त्या विकासकाकडून आपण जर काही करोडो रुपयाचा विकास अधिभार भरून घेत असतो, डेव्हलपमेंट चार्जेस आपण ज्याला म्हणतो, त्या डेव्हलपमेंट चार्जेसचा आपण त्या विकासाकडे जाणाऱ्या रस्त्याला, लाईटला त्याचा तो निधी दिला पाहिजे. <coughs> योगायोगाने आपल्याकडे काय होतं माहितीये का, की एखादा प्रकल्प आला, त्या विकासकाने डेव्हलपमेंट चार्जेस तुमच्याकडे पाच कोटी रुपये भरले की दुसऱ्या दिवशी इथला मुख्याधिकारी काय करतो की ते पैसे इथल्या लोकल ठेकेदारांना गटार पायवाटाला त्याचं बिल अदा करून टाकतो आणि ते पैसे संपवून टाकतो. असं अनेक प्रकल्पामध्ये झाले. त्यामुळे काय झालं की तो जेव्हा प्रकल्प पूर्णत्वास येतो, त्याला कम्प्लिशन सर्टिफिकेट येतो, तेव्हा तिथे रस्ता नसतो, तिथे लाईट नसते, तिथे पाण्याची व्यवस्था नसते. जर काही आपण नवी मुंबईमध्ये सिडको सारखं जर काही काम या ठिकाणी केलं की सिडकोमध्ये म्हणजे काय की आधीच रस्ता, लाईट, पाणी हे तिकडे आलेलं असतं आणि तिथे आपण मग सिडको त्या प्रोजेक्टला मंजुरी देत असते, म्हणजे त्या नागरिकांना किंवा त्या बिल्डरला तिथे कसल्याच प्रकारचा त्रास होत नाही. असं नियोजन बदलापूरमध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये करायला पाहिजे. अन्यथा महानगरचे पैसे आले ते दिले गटारा पायवाटाला, आता महानगरच्या रस्त्याचे खोदाई केलेली आहे तर ते पैसे तिथेच पेवर ब्लॉकसाठी वापरले गेले पाहिजे. मग ते रेक्टिफिकेशन होतील, सर्फेसिंग होईल, आपण ते पैसे दुसऱ्या कामासाठी देतो. म्हणजे इथे तर मागे तर असं तीन चार वर्षापूर्वी तर असा कहर नगरपालिकेत उडवला की ज्या सिक्युरिटी डिपॉझिट असतात त्या सिक्युरिटी डिपॉझिट पण आमच्या अकाउंटंटनी, आमच्या चीफ ऑफिसरनी सगळ्या देऊन टाकल्या इतर ठेकेदारांना त्यांच्या कामाच्या बिलासाठी. खरं तर सिक्युरिटी डिपॉझिट ही काय असते की त्या कामासाठी सिक्युरिटी ठेवलेली असते, ते सहा महिने वर्षाचा पिरियड संपल्यानंतर त्याला ती सिक्युरिटी डिपॉझिट द्यावी लागते. आमच्याकडे उलट काम आहे, आले पैसे एखादा ठेकेदार गेला की त्याला लगेच ते बिल अदा करून टाकतात, घेऊन टाक, येणारा काळ बघू आपण काय करतो तसं. तसंच आता सध्या परिस्थिती आहे की नगरपालिकेकडे जवळजवळ दीड हजारापेक्षा जास्त दहा दहा लाख रुपयाची कामं आहेत. दीड हजारापेक्षा जास्त म्हणजे किती झाले, दीडशे कोटी रुपये झाले. आता दीडशे कोटी रुपये नगरपालिकेला हे द्यायचे आहेत बिलासाठी, आणि डीपीसीच्या माध्यमातून आपल्याला नाही म्हटलं तरी दोनशे कोटी रुपये आतापर्यंत आले असतील, किमान दोनशे कोटी, त्यापेक्षा जास्त आले असतील तर दोनशे कोटीचा पंचवीस टक्के हिस्सा म्हणजे पन्नास कोटी, म्हणजे हे दीडशे कोटी आणि हे पन्नास कोटी, दोनशे कोटी रुपये आपण आता नगरपालिका बिलासाठी द्यायचे आहेत. आता आपल्याकडे खरंच आहे का उत्पन्न तेवढा? कोणच याचा विचार करत नाही. हे दोनशे कोटी रुपये अतिरिक्त देणार कुठून? त्याच्यानंतर मग तुमचं लाईट बिल आहे, तुमच्या आरोग्याच्या सेवा आहेत, घनकचऱ्याचं व्यवस्थापन आहे त्याची बिल आहेत, संकट काळी येणारे त्यांना तोंड द्यावं लागणार आहे, कर्मचाऱ्यांचे पगार आहेत, या सगळ्या गोष्टी बघितलं तर तसं नगरपालिका आता हातघाईला आलेली आहे. कारण प्रशासनाने तिचं फार लुटमार करून टाकलेली असल्यामुळं की पैसे आपल्या तिजोरीत बिलकुल नाही आहेत. तिजोरीचा अतिशय खडखडाट आहे. जिसके हात में लाठी उसकी म्हैस असं म्हणतात ना, तसा प्रकार आता झालाय की जो तिथेशी जाईल आणि त्या अकाउंटंटला आणि चीफ ऑफिसरला सांगेल, दमबाजी देईल, त्या ठेकेदाराला लगेच बिल मिळलं जातं. मग ते कुठून पैसे देतात त्याचं काही ते नियोजन नसल्यामुळं येणारा काळ नगरपालिकेच्या प्रशासनासाठी आणि नागरिकांसाठी सुद्धा गंभीर आहे. त्यासाठी आत्ताच आपण सगळ्यांनी जागं व्हायला पाहिजे अशी माझी सूचना आहे सगळ्यांना.
शेवटचा प्रश्न, विधानसभेमध्ये भाजपला पुन्हा संधी का दिली पाहिजे, किसन कथोरे यांना यांनाच आमदार का निवडलं पाहिजे आणि जनतेला काय आवाहन कराल की यांनाच का मत केलं पाहिजे?
बघा, भारतीय जनता पार्टीचा महायुतीमध्ये हा मिळालेला मतदारसंघ आहे. किसन कथोरे भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर दोन वेळा इथेच निवडून आलेले आहेत. आता तिसऱ्यांदा ते परत इथे निवडून येणार आहेत. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर विकासाचा कामाचा जो काही मुद्दा आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी हाताळलेला असल्यामुळं निश्चितच वरचा जो काही आमचे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ आहेत तर त्याचा पॉझिटिव्ह विचार करून त्यांना निश्चितच न्याय देतील आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहू, असंच मी आजच्या तुमच्या या चॅनलद्वारे सांगू इच्छितो.
हे होते राजन घोरपडे. अतिशय राजकीय विश्लेषण सविस्तररित्या त्यांनी समजावून सांगितलं. खरं तर येणाऱ्या निवडणुका या बदलापूर शहरासाठी, त्यातच मुरबाड विधानसभेसाठी अतिशय महत्वाच्या ठरणार आहेत आणि यंदा देखील भाजपाला संधी देऊन शहराचं डेव्हलपमेंट जे आहे ते मोठ्या संख्येने येणाऱ्या काळामध्ये होईल यात काही वादच नाही. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सागरसोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.